Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावर्षी अठरा ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी आलेली आहे, म्हणजे धनतेरस आहे. या दिवशी आपल्याला तेरा दिव्यांचे यमदीपदान करायचे असते. तर हे यमदीपदान का करावे? या पृथ्वीवरील प्रत्येक प्राणी मात्र एक ना एक दिवस जात असतो, पण अकाली मृत्यू होऊ नये म्हणून यमदीपदान करायचं असतं. आजच्या व्हिडिओत आपण धनत्रयोदशीला माता लक्ष्मी, कुबेर, देवी धन्वंतरी याची पूजा करत असतो. त्यासोबतच आपल्याला यमाची देखील पूजा करायची असते. वर्षभर असा कोणताही दिवस नसतो की आपण त्या दिवशी यमाची पूजा करतो, म्हणून या दिवशी यमाची पूजा देखील केली जाते. यमदीपदान केल्याने आपल्याला घरामध्ये अपघात किंवा अकाली मृत्यू होत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने या दिवशी एक दिवा या यमाच्या नावाने आवर्जून लावला पाहिजे. धनत्रयोदशीला तेरा दिवे तर लावायचेच आहेत, पण यमाच्या नावाने एक दिवा का लावावा, त्यात काय टाकावे, कोणते तेल वापरावे, दिवा कधी लावावा, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या सणांची संपूर्ण व्यवस्थित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर यमदीपदानासाठी गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे. थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यात थोडी हळद टाकायची व ते मळून घ्यावं. पीठ थोडं कडकच मळावं, जेणेकरून दिवा व्यवस्थित बनेल आणि उचलताना तुटणार नाही. या दिव्याच्या कणकेमध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. हा दिवा बिगर मिठाचा बनवायचा आहे. पीठ मळल्यानंतर दिवा बनवून घ्या. थोडा मोठाच बनवा, जेणेकरून तो दोन ते तीन तास चालायला हवा. तर हा दिवा तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर लावायचा आहे. पूजेच्या आधी चुकूनही लावू नका. हा दिवा तुम्हाला संध्याकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान लावायचा आहे. लक्षात ठेवा, धनतेरसची पूजा झाल्यानंतरच हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिव्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरावं. जर ते नसेल तर कोणतेही तेल वापरलं तरी काही हरकत नाही. आणि वात बनवताना जोड वात बनवायची आहे. तर ही वात कशी बनवावी? एक मोठी वात बनवून घ्यायची आणि ती डबल करून घ्यायची, म्हणजे ती जोड वात तयार होते. हा दिवा लावताना तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला हा यमदीपदानाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये थोडी काळी तीळ टाकावी. दिव्याच्या खाली जोडून विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवावी आणि त्यावर तांदूळ टाकून त्या तांदळावर हा दिवा ठेवावा. सर्वात पहिले या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करावी आणि नंतर दिवा प्रज्वलित करून घ्यावा. यमदेवतेला प्रार्थना करावी. यामध्ये त्याचा मंत्र म्हणावा. मृत्यूंना पाशदंडाभ्यकारेन श्यामचा सह त्रयोदशी दीपदान तुर्जन प्रीतयाम मम. हा मंत्र तुम्हाला दिव्याला नमस्कार करून म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा की आज धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला आपण जे दान केलेले आहे ते यमदीपदान आहे. यमदीपदानाने यमाने प्रसन्न व्हावे आणि तुम्हाला अकाली मृत्यूपासून माफी असावी. हा दिवा लावल्यानंतर लगेच घरात यायचं आहे. दिवा लावल्यानंतर अजिबात मागे फिरून पाहू नका, लगेच घरात या. आणि जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर दहा पंधरा मिनिटांनी जाऊ शकता, पण लगेच जायचं नाही. जर कोणी शहरात राहत असेल आणि त्यांच्या मुख्य दरवाजासमोर दक्षिण दिशा येत नसेल तर त्यांनी हा दिवा घरातच लावावा.
धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर या पूजेच्या बाजूला किंवा देवघराच्या बाजूला हा दिवा लावायचा आहे, पण तो दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणेच पूजा करायची आहे आणि तसाच लावायचा आहे. तर आता या दिवशी तेरा दिवे देखील लावायचे आहेत, मग ते मातीचे असो किंवा कणकेचे. तर हे तेरा दिवे कसे लावायचे? जर ते मातीचे असतील तरी चालतील आणि कणकेचे असतील तरी चालतील. तेरा दिवे लावून घ्यायचे. या दिव्यांमध्ये थोडी काळी तीळ टाकायची आहे. धनत्रयोदशी आश्विन महिन्यात त्रयोदशीला येत असते, त्यामुळे तेरा दिवे लावायचे आहेत. हे दोन दिवे रांगोळीवर, दोन तुळशीजवळ, दोन किचनमध्ये आणि दोन मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि बाकीचे उरलेले घराच्या बाहेर लावायचे आहेत. हे दिवे लावण्याचा अर्थ असा की या दिव्यांप्रमाणेच आपलं आयुष्य चमकत राहावं आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी यावी यासाठी हे दिवे लावायचे आहेत. ही होती यमदीपदानाची संपूर्ण माहिती.